नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने मिसळ थाळी भेटते अगदी त्याच पद्धतीने इथे मिसळ थाळी बनवून घेणार आहे. मिसळ म्हटलं की अगदी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये मिसळ ही सगळ्यांच्या आवडीची असते. तर आज आपण अगदी झणझणीत मिसळ कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक मात्र नक्की करा. चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे 250 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मटकी सुरुवातीला आपल्या घरात असेल तर एक दिवस भिजत घालायची आणि त्यानंतरनं एक रात्रभर तिला मोड आणायला ठेवायची. लांबसडक असे तिला मोड येतात. त्यानंतरनं एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, धने आणि जिरेचा ठेचा घेतलेला आहे आणि कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, मिसळला इथे तडका देऊन घ्यायचा आहे. म्हणजे मिसळ थोडीशी आपल्याला इथे वाफळून घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. जिरी मोहरी घालून कढीपत्ता आणि कांदा घालायचा. तेलामध्ये हलकासा कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. जास्त काळपट अजिबात आपल्याला इथे कांदा करायचा नाही. कांदा थोडासा परतून झाला की आपल्याला त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, धने जिरेचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये 1 किंवा 2 चमचे घालून घ्यायचे. हळद आणि हिंग घालायचे आहे. बाकीचा कोणताही मसाला आपल्याला मटकी वाफळताना घालायचा नाही आणि कोथिंबीर घालायची. 1 मिनिटभर आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि मोड आलेली मटकी आपल्याला यामध्ये घालून मटकीसुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 किंवा 2 ग्लास आपल्याला यामध्ये अंदाजानुसार पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मटकी आपल्याला इथे वाफळून घ्यायची. मटकी मिसळसाठी जेव्हा आपण मटकी बनवतो तेव्हा मटकी जास्त शिजवायची नाही, तर अगदी तिला फक्त वाफळून घ्यायची. मटकी आपली वाफळून झालेली आहे. त्यानंतरनं इथे आपण मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं मी इथे खोबरं घातलेलं आहे. कढईमध्ये खोबरं घालायचं, 2 चमचे आपल्याला तेल घालून लालसर कलर येईपर्यंत आपल्याला खोबऱ्याचा किस चांगला इथे परतून घ्यायचा. आपल्याला खोबरं इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मिसळचा जो कलर आहे तो आपल्याला तितकासा भेटणार नाही लालसर. त्यानंतर ना कांदे 3 चिरून घेतलेले, 3 टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडासा अर्धा चमचा मीठ घालून आपल्याला हे चांगलं इथे परतवून घ्यायचं. म्हणजे कांदा आणि टोमॅटो आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. शिजून घेतल्याच्या नंतरनं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झालं की मिक्सरला आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी आपल्याला ही पेस्ट करायची आहे. आवश्यकता वाटलं तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, नाही तर पाणी न घालतासुद्धा तुम्ही ही ग्रेव्ही वाटून घेऊ शकता. छान असा कलर आलेला आहे, ग्रेव्ही आपली वाटून झालेली. आता आपण मिसळ बनवून घेणार आहे. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घातलेलं आहे. सगळ्यात सुरुवातीला तेल गरम झालं त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आणि मग केलेली ग्रेव्ही घालायची, हलवून घ्यायचं. त्यानंतर ना 2 चमचे मिसळ मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 2 चमचे आपला घरगुती जो मिक्स मसाला असतो तो घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा परत एकदा मीठ मी इथे घालून घेतलेले आहे. मीठ आपण मटकी वाफळताना सुद्धा घातलेले आहे, मसाला परतून घेताना सुद्धा घातलेले आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा मीठ घातले. वाफळत्या मटकीचा पाणी आपल्याला एक पळीभर घालून हलवून घ्यायचं आणि मसाला तेल सुटेपर्यंत इथे चांगला परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत परतल्यामुळे मसाल्याला चांगला कलर येतो. दुसरी गोष्ट म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. त्यानंतर वाफळून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालायची. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जेव्हा आपण मिसळ बनवतो तेव्हा मिसळचा कट जास्त घट्ट नसतो किंवा पूर्ण पाण्यासारखा पातळसुद्धा नसतो, तर मिडियम असा असतो, जो आपण फरसाण घातल्याच्या नंतरनं फरसाण शोषून घेत असतं कट, त्यामुळे थोडासा तो आपल्याला पातळ बनवायचा आहे. बनवल्याच्या नंतरनं आपल्याला रस्सा व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि एक चांगली खळखळून अशी उकळी आपल्याला इथे मिसळला काढून घ्यायची. मिसळला उकळी आल्याच्या नंतरनं आपल्याला 10 मिनिट तरी तसाच आपल्याला कट इथे उकळता ठेवायचा. मग 10 मिनिटानंतरनं तुम्ही इथे बघू शकताय छान असा मिसळला कलर आलेला आहे. आता आपण अगदी पुणेरी थाळी इथे बनवून घेणार आहे. तर आपल्या पुणेरी थाळीमध्ये एक छोट्या वाटीमध्ये दही भेटतं, एक गुलाबजाम भेटतं, फरसाण, एक कटाची वाटी भेटते आणि तळलेला पापडसुद्धा मिसळ थाळीमध्ये असतो, टोमॅटो असतो, कांदा, लिंबू आणि बारीक चिरलेले कोथिंबीर, हे सगळं मिसळ थाळीमध्ये भेटतं. अगदी आपण बाहेर जशी मिसळ थाळी भेटते अगदी त्याच पद्धतीने इथे आपण मिसळ थाळी सजवून घेतलेले. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये झटपट अशी आपण झणझणीत पुणेरी मिसळ थाळी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.